आमदार नरेंद्रभाऊ दराडे यांची चौक सभा व गल्लोगल्ली जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी. येवला नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार रुपेश लक्ष्मण दराडे तसेच प्रभाग क्रमांक 3मधील उमेदवार संकेत माणिकराव शिंदे तसेच नजमुस्साहर इखलाक अन्सारी यांनी प्रभाग क्रमांक 3मधून नगरपरिषद येवल्याची निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 3मध्ये आमदार दराडे यांची नागरिकांच्या गाठीभेटी. त्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार रुपेश लक्ष्मण दराडे, त्याचबरोबर संकेत माणिकराव शिंदे, नजमुसार अन्सारी यांच्या प्रचारार्थ शाहूराजे शिंदे यांनीसुद्धा शहरात गाठीभेटी घेतल्या. येणाऱ्या 2 डिसेंबर 2025 रोजी होत असलेले सार्वत्रिक निवडणूक मतदान यासाठी तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून, त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार रुपेश लक्ष्मण दराडे यांना शिवसेनेचे धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे, असे आवाहन ॲडव्होकेट माणिकरावजी शिंदे पाटील, त्याचबरोबर आमदार नरेंद्रजी दराडे यांनी केले आहेत.